नमस्कार मित्रांनो मित्रांनो ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुरुवातीला प्रिया सुभेदारांच्या मनात सायलीविरुद्ध विष फिर पेरत असते, तेव्हा अर्जुन रागात तिला गप्प करतो आणि मग घरात सगळ्यांना सायलीने आजवर केलेल्या चांगल्या कामाची यादी वाचून दाखवतो. पूर्णा आजीची औषधं वेळेवर देणे, अस्मिताने केलेले कर्ज घरच्यांपासून लपवून तिला मदत करणं, अश्विन जीव द्यायला निघाला तेव्हा त्याचा जीव वाचवणं, प्रताप घोटाळ्यामध्ये अडकला असताना आपला जीव धोक्यात घालून त्यांना वाचवणं आणि सर्वात महत्त्वाचं वीस वर्षापूर्वी हरवलेली प्रतिमा आत्या तिला स्वतः शोधून परत आणणं आणि तिला बोलायला शिकवणं. अर्जुनचं हे बोलणं ऐकून घरातले सगळेच गप्प झालेले असतात, पण प्रियाला भीती वाटत असते की पुन्हा एकदा घरच्यांच्या मनात सायलीबद्दल सॉफ्ट कॉर्नर तयार होईल की काय. अर्जुन शेवटी सगळ्यांना म्हणतो की तुमचा आता जरी सायलीवर विश्वास नसला तरीही मी सतत प्रयत्न करत राहणार आहे आणि सायलीचा खरेपणा तुमच्यासमोर सिद्ध करणार आहे. दुसरीकडे मधुभाऊंना तापामुळे तोंडाला चव नसते, पण ते डॉक्टरकडे सुद्धा जायला मागत नाही. हे अर्जुन दारापाठी उभा राहून ऐकतो आणि तो घरात येऊन मुद्दाम त्यांना मनवण्याचा प्रयत्न करतो. अर्जुन घरी आल्यामुळे मधुभाऊंचा संताप होत असतो. हे ते त्याला सतत जायला सांगत असतात, पण तो काही ऐकत नाही. अर्जुनला पाहून सायलीला फार बरं वाटतं. कुसुमताईसुद्धा सायलीला चिडवत असते, त्यामुळे ती लाजत असते. शेवटी जाताना आपण काहीतरी करू असं आश्वासन देऊन तो निघून जातो. सुभेदारांच्या घरात एक पत्र येतं. महिपतने धमकीचं पत्र पाठवलेलं असतं. त्यात लिहिलेलं असतं की त्या खुनी मधुभाऊला सपोर्ट करणं सोडा आणि माझ्या वाटेतला मार्ग मोकळा करा. याच संधीचा फायदा प्रिया उचलते आणि पुन्हा एकदा सायलीबद्दल सगळ्यांच्या मनात राग भरण्याचा प्रयत्न करते. सायलीमुळे घरापर्यंत धमक्या यायला लागलेत, पण मी तुम्हाला याची झळ पोचू देणार नाही अशी शाश्वती ती कल्पनाला देते. त्या त्यानंतर हळूच जाऊन ते साक्षीला फोन करते आणि सांगते की तुझ्यामुळे माझा इथला मार्ग मोकळा झाला आहे. तुम्ही पाठवलेल्या पत्रामुळे मी सायलीबद्दल सगळ्यांच्या मनात राग भरू शकते. प्रिया अर्जुनशी लग्न करण्याचं स्वप्न पाहत असते तेव्हा साक्षी तिला चिडवत म्हणते, हे माझंसुद्धा स्वप्न साकार होणार आहे. तुझ्या लग्नाला मी येईन की नाही माहीत नाही, पण माझं रिसॉर्ट लवकरच पूर्ण होईल. दुसरीकडे मधुभाऊंसाठी अर्जुन स्वतः फ्री मेडिकल कॅम्प घेऊन येतो. तरीही मधुभाऊ ऐकायला तयार नसतात, पण अर्जुन जबरदस्ती डॉक्टरांना तपासायला लावतो. ते बघून सायली आणि कुसुमला फार बरं वाटतं.